मेहनत घेतली जे कष्ट प्रभाग क्रमांक एक ते प्रभाग क्रमांक दहाच्या सर्व उमेदवारांनी आणि ज्यांचा पराजय झालेला आहे या सर्व उमेदवारांनी मेहनत घेतली मव्हा शहरातल्या जनतेने विश्वास दाखवला त्यामुळे खऱ्या अर्थानं आजचा विजय विजय हा आम्ही या ठिकाणी साजरा करण्यासाठी संधी कार्यकर्ते प्रथम असतील जनता आणि आमचे दहाच्या दहा प्रभागातले उमेदवार यांच्यामुळं खऱ्या अर्थानं आजचा विजय उत्सव साजरा करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी मिळालेला आहे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ भाई शिंदे असतील अजितदादा असतील आमदार राजाभाऊ खरे असतील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा अध्यक्ष आमचे सहकारी मित्र उमेशदादा पाटील शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष चरणराज चौरे फिप्टोप्पा देशमुख मिलिंद आश्टोळ मोहम्मद सर दिलीप गायकवाड या सर्व शहर अध्यक्ष आमचे शहर प्रमुख अतुल क्षीरसागर त्यांचे सर्व सहकारी या सर्वांनीच खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं भाजपनं या ठिकाणी धनशक्ती उभा केली आमदारांची फौज उभा केली मंत्र्यांची फौज उभा केली धनशक्तीची या ठिकाणी भिंत उभा केली आणि शिवसेनेचा पराभव झाला पाहिजे भाजपचा विजय झाला पाहिजे अशा पद्धतीचं कारण करण्याचं काम धनशक्तीच्या जोरावर करण्याचा प्रयत्न केला पण या माहोळ शहरातली जनता ही स्वाभिमानी आहे या महोळ शहरातल्या जनतेने आमच्या पूर्वजांनी इंग्रजाबरोबर लढाई केलेली आहे छातीवर आहेत तरी देखील आपला स्वाभिमान कधी या शहरातल्या जनतेने घाण ठेवला नाही त्यांच्या बरोबर ज्या पद्धतीने लढाई केली त्याच पद्धतीनं अनगडकरांच्या विरोधामध्ये लढाई केली आणि त्यांच्या धनशक्तीला हरवण्याचं काम या माहोळ शहरातल्या जनतेनं आमच्या निवडून आणलेला प्रचाराच्या निमित्ताने अफवा उठवल्या राजकारण करण्याचा प्रयत्न केला के हो पण या शहरातली जनता त्याला कधीही भीक घालणार नाही मला विश्वास होता अनेक वेळा जातीच्या नावावर रमेश बारसकरला बदनाम करण्याचा प्रयत्न केला पण ज्या ज्या वेळेला भाषणाला सुरुवात रमेश बारसकर करतो त्या त्या वेळेला बारा बोलूचे दरांचे अठरा बुलके दरांचे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय माझी भाषणाला सुरुवात होत नाही म्हणून या मवळ शहरातल्या जनतेने ज्यांनी बागलबुवा केला होता जातीचा आणि धर्माचा त्याला भीक घातली नाही आणि या ठिकाणी शिवसेना दोनशे बाराचा नगराध्यक्ष व त्या ठिकाणी नगरसेवकाच्या आठ जागा या ठिकाणी निवडून दिल्या <laughs> दोन तारखेचं मतदान संपलं वीस तारखेला मतदान होत आमच्या विरोधकांनी आपोआ उठवली कि रमेश बारसकर यांनी खाली शाईन शेख नारमला मदत केलेली आहे तुम्ही त्यांना मदत करू नका या ठिकाणी लोक झालेले आहेत पण मी अठरा तारखेच्या मातीवरच्या सभेमध्ये सांगितलं होत जर भरकडे काही निवडून नाही आल्या तर रमेश बारसकर निवडून आलेल्या दिवशीच पदाचा राजीनामा देईन एकीकडे वेगवेगळ्या संस्थेचे प्रमुख शिक्षण संस्थेचे प्रमुख असतील अर्थ करणा मजबूत असतील आणि दुसरीकडे होमगार्ड म्हणून काम करणारा आमचा आबासाहेब बरकडे अशा प्रकारची लढाई ज्या ठिकाणी लागली होती आणि त्या लढाईमध्ये आबासाहेब बरकडे यांचा विजय झाला मला आवडून या ठिकाणी मी <laughs> त्याच भाषणामध्ये सांगितलं होतं प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आज मी तिथला निकाल जाहीर करतो म्हणून सांगितलं होतं आमचा लखन कोळे आणि आमच्या सरपराज मिसेस त्या ठिकाणी निवडून येणार आहे म्हणून त्या ठिकाणी सांगितलं होतं त्याच पद्धतीनं आज निकाल लागलेला आहे सरपराज सय्यद यांनी सय्यद यांनी इतिहास घडवलेला त्या माहोलच्या माजी सरपंच जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलं नगरसेवक म्हणून काम केलं त्यांचा पराभव सर्वसामान्य होत <laughs> जन्माला आलेल्या सरफराज सय्यद यांच्या मार्फत खऱ्या अर्थानं झालेला लखन कोळी यांच देखील त्या दिवशी सांगितलं तर विजय होणार आमचे चंद्रकांत गोडशे असतील त्यांच्यासोबत आमचे देसाई थोड्या मताने गेले आमचा चार नंबर प्रभागातला या ठिकाणी काही मताने आमचे उमेदवार गेले अशा वेगवेगळ्या प्रभागातले आमचे उमेदवार जरी पराजय झालेले असतील तर प्रभाग क्रमांक दोन मध्ये सागर आष्ट असेल आमचा अजय कुरडे असेल यांनी देखील या ठिकाणी विजय प्राप्त केला आमचे देशमुख यांचा देखील विजय झाला काही ठिकाणी झालं पण या ठिकाणी माहोळ शहरातल्या जनतेने एकच लक्ष ठरवलं होत काही जरी झालं तर शिवसेनेचा नगराध्यक्ष झाला पाहिजे आपलं मतदान सिद्धिता वस्त्रला केलं पाहिजे आपली शक्ती रमेश बारसकर यांच्या पाठीशी उभा केली पाहिजे शिवसेनेच्या पाठीशी उभा केली पाहिजे अशा प्रकारे मौळे शहरातल्या जनतेने ठरवलं आणि धनशक्तीचा या ठिकाणी पराभव झाला आणि या ठिकाणी जनशक्तीचा विजय झाला <laughs> मला आवडून या ठिकाणी टिप्पणी करायची आहे माझी आमदार राजन पाटील यांनी भाषणामध्ये सांगितलं होतं या गवत्या मारुतीच्या चौकामध्ये रमेश बारसकर यांची डिपॉझिट जप्त करू पण मला त्यांना या ठिकाणी सांगायचं प्रभाग क्रमांक तीनच्या सर्व मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो प्रभाग क्रमांक तीन च्या जनतेने खऱ्या अर्थानं चौदाशे मत मते मला रमेश बारसकरांना मिळाले तिन्हीच्या तिन्ही उमेदवाराच्या समोरचं डिपॉझिट जप्त करण्याचं काम या प्रभाग क्रमांक तीन च्या एकीकडे चार चार माझे आमदार आलेले असताना एकीकडे विद्यमान आमदार आलेले असताना पालकमंत्री फोरवर बोलत असताना या सर्वांचा पराभव करण्याचं काम प्रभाग क्रमांक तीनच्या च्या जनतेने केलं मी त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार आणि आज या ठिकाणी आवर्जून सांगतोय या दिलीप गायकवाड यांनी जे भाषण केलं त्यांनी आपले विचार व्यक्त केलं त्या विचारामध्ये त्यांनी सांगितलं नगर नगराध्यक्ष आज शिवसेनेचा झालेला आता निवडणूक संपलेली आहे निवडणुकीमध्ये कुणी सहकार्य केला असेल कुणी सहकार्य केलं नसेल पण महा शहराचा विकास करण्याचं ध्येय या ठिकाणी आम्ही ठेवलेलं आहे प्रभाग क्रमांक एक ते प्रभाग क्रमांक दहा या माहोळ शहराचं परिवर्तन करण्याचं काम एकनाथ भाई शिंदे असतील दादा असतील आमदार राजाभाऊ खरे असतील उमेश दादा पाटील असतील चरणराज चौरे असतील यांच्या सर्वांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या माहोळ शहरामध्ये परिवर्तन केलं जाईल आणि यात या पुढील काळात विकासाचं राजकारण केलं जाईल या मावळ शहराचा मुख्य रस्त्याचा प्रश्न आम्ही सांगितला होता या महोळ शहराच्या पाणी पुरवठ्याचा प्रश्न आम्ही सांगितला होता या महोळ शहराच्या स्वच्छतेचा प्रश्न आम्ही सांगितला होता या शहरातल्या घरपुराचा प्रश्न आम्ही सांगितला होता या महोळ शहराच्या एस टी स्टँडचा प्रश्न आम्ही सांगितला होता या महोळ शहरातल्या उपजिल्हा रुग्णालयाचा प्रश्न आम्ही सांगितला होता या महोळ शहरातल्या कला संकुलाचा प्रश्न आम्ही सांगितला होता या सगळ्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी जैनी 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 या ठिकाणी जीवाच रान करू आणि जेणे जिनी सहकार्य केलं जेणेजीने या ठिकाणी ताकद दिली त्यांचं ऋण फेडण्यासाठी त्यांच्या घरापदर जाऊन त्यांची कामं केली जातील एवढंच या ठिकाणी सांगतो आणि या ठिकाणी सगळ्या महोळी शहरातल्या जनते सर्व कार्यकर्त्यांच सर्व उमेदवारांच मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करून इथे थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र